गरमागरम सॉफ्ट इडली आणि लॉंग लास्टिंग तशीच टम्म फुगलेली कशी राहावी ते सुद्धा मी अचूक प्रमाण सांगितलं आहे. पीठ कसं आंबवायचं ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या तुम्हाला सगळी इथे प्रोसेस दाखवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघणार तर तुम्हाला नक्कीच ही प्रोसेस समजणार आणि तुमची पण इडली अशी सॉफ्ट, जाळीदार आणि लॉंग लास्टिंग मऊसूत राहणार एकदम कापसासारखी. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 3 ग्लास तांदूळ घेतलेले आहे. आपल्याला राशनचे तांदूळ घेतलेले आहे मी. तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही इडली राईस पण मिळते मार्केटमध्ये, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी स्वच्छ आपल्याला याचं सगळं घाण पाणी काढून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर त्याच ग्लासने मी अर्ध म्हणजे जेवढा आपण तांदूळ घेतला त्याची अर्धी डाळ घ्यायची आहे. तर इथे मी 1.5 ग्लास डाळ घेत आहे उडदाची. तर ही घरातली डाळ आहे, रानातली, शेतातली, आमच्या स्वतःची शेतातली डाळ आहे. तुम्ही अखंड डाळ पण घेऊ शकता. इथे आम्ही तुकडा डाळ घेतलेली आहे. तर व्यवस्थित यालासुद्धा आपल्याला धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. 2 ते 3 पाण्याने धुवायचं आहे आपल्याला मस्तपैकी डाळ आणि व्यवस्थित त्याचं सगळं घाण वगैरे पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आणि 3 पाण्याने स्वच्छ धुवून त्याला आपल्याला भिजत घालायचं आहे, सोक करायचं आहे. 5 ते 6 तास पुरेसे होतात, जास्ती भिजवायचं नाही आहे. तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि भिजेल इतकं पाणी घेऊन त्याला मेन प्रोसेस करायची आहे. आपल्याला पीठमध्ये हीट पाहिजे असते, तर मेथी आपल्याला एक 7-8 दाणे मेथीचे घालायचे आहे. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. तर इथे मी 5 ते 6 तासानंतर बघू शकताय तुम्ही मस्तपैकी तांदूळ भिजलेले आहेत. ओव्हर भिजवायचं नाही आहे, 5 ते 6 तास भरपूर झाले. तर इथे मी 1 वाटी पोहे घेत आहे आणि व्यवस्थित त्याला पण धुवून घ्यायचं आहे. पोह्याने काय होते, हलकी फुलकी इडली होते. तुम्ही हवं असेल तर साबुदाणा पण तुम्ही भिजत घालू शकता जेव्हा तांदूळ भिजत घातले होते तेव्हा. तर मी इथे पोहे घेत आहे, मी साबुदाणा वगैरे काही घालत नाही. कलरसाठी किंवा स्पॉन्जी राहण्यासाठी तसेच मऊसूत राहण्यासाठी जास्त वेळ तुम्हाला ठेवायचं असणार तर तुम्ही साबुदाणा वापरू शकता. तर इथे मी तांदूळ वगैरे सगळं आता पाणी त्याचं सगळं सोक झालेलं ते ठेवत आहे आणि ते डाळ आणि तांदूळ आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. त्याचा बॅटर तयार करायचा आहे, इडली बॅटर. आणि व्यवस्थित फिरवून झाल्यावर पोहेसुद्धा त्यातच ग्राइंड करायचं आहे. सगळं ग्राइंड करून झाल्यावर आपल्याला पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पातळसर नाही पाहिजे पीठ, थोडासा म्हणजे आपलं बॅटर जसं असते तसा, जास्ती पाणी टाकायचं नाही आहे पिठामध्ये. आणि बघू शकता इतकी सुंदर कन्सिस्टन्सी आलेली आहे पिठाची आणि त्याला आपण थोडा रवाळ टेक्स्चर ठेवलेला आहे, पूर्ण बारीक केलेला नाही आहे. आणि पोहेसुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आता त्यातच. आणि व्यवस्थित आपल्याला सगळं पूर्ण बॅटर जेवढं पण आपलं आहे ते सगळं मी तुम्हाला करून दाखवते.
तर इथे बाळ आमचा इडली इडली आतापासूनच ओरडत आहे. तर याला आपल्याला रात्रभर ठेवायचंच आहे फर्मेंटेशनसाठी. तर तुम्ही बघू शकताय सगळं पीठ मी व्यवस्थित करून घेतलेलं आहे. सगळं चमच्याने वगैरे सगळं मिक्स करून व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आहे आणि त्याच्यावर मोठं ताट झाकून ठेवायचं आहे. कुठूनही एअर गेली पाहिजे नाही. त्याला आपल्याला हीट द्यायची आहे. म्हणजे इथे आता कसा थंडीचं आहे वातावरण, तर आपल्याला ब्लँकेट झाकायचे आहे त्याच्यावरती, म्हणजे हीट व्यवस्थित होते आणि फर्मंट होते. असंच रात्रभर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मी स्टोर रूममध्ये हीट असते खूप, तर मी स्टोर रूममध्ये झाकून ठेवलेलं आहे. आणि तुम्ही शक्य असेल तर कुकरमध्ये ठेवू शकता जर तुमची जास्तच हे होत असणार तर थंडी. तर इथे सकाळ झालेली आहे, मी रात्रभर पीठ आंबवून घेतलेलं आहे मस्तपैकी. तर इथे मी सांबारची तयारी करत आहे. डाळ घेतली आहे तुळीची आणि हळद टाकत आहे, मीठ टाकत आहे आणि कुकरला लावायचं आहे आपल्याला. जसं आपण नॉर्मल डाळ तडक्यासाठी डाळ शिजवतो तशी पहिले डाळ शिजवून घ्यायची आहे व्यवस्थित. तर इथे सांबारसाठी मी घेतलेली आहे शेवग्याच्या शेंगा किंवा मुंगण्याच्या शेंगासुद्धा म्हणतात. इथे दुधी भोपळा, कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो चिरून घेतला आहे लांबडे लांबडे आणि इथे 3 लाल मिरच्या घेतल्या आहे मोठ्या आणि कोथिंबीर चिरून घेतली आहे बारीक. तर एवढं सगळं लागणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला मुंगण्याच्या किंवा काय म्हणतात शेवग्याच्या शेंगा आणि भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे मिठामध्ये, कारण डाळ ऑलरेडी आपण शिजवलेली आहे तर हे तडक्यामध्ये तेवढं शिजणार नाही, म्हणून आधीच आपण पाणी घालून मीठ घालून त्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही यात 2 बटाटे पण शिजवू शकता, बटाटे पण घालू शकता तुम्ही सांबार. आणि इथे तोपर्यंत मी तडक्याची तयारी करते. इथे मी तेल घालत आहे सांबार जिथे बनवणार आहे मी ज्या पातेल्यात ते तेल घालायचं आहे. इथे तोपर्यंत शिजत आहे आपलं शेवग्याच्या शेंगा आणि हे. तर इथे मी लसूण 8 ते 10 पाकळ्या घेतल्या आहे, मस्तपैकी चेचून घ्यायचं आहे. याला चेचायचंच आहे कारण टेस्ट खूप भारी लागते. आणि राई टाकायची 1 चम्मच तडक्याला. तेल मस्तपैकी गरम होऊ द्यायचं पहिला आणि राई जिऱ्याची तडका खूप इम्पॉर्टंट असते आणि लाल मिरच्याचा पण तडका खूप इम्पॉर्टंट असते सांबारमध्ये. आणि लसूण आपल्याला टाकायचं, तडका खूप भारी होते असं. आणि हिंग आपल्याला चिमूटभर टाकायची आहे, तर हिंगाने खूप मस्त टेस्ट येते. आणि कांदा आपल्याला जो स्लाइस केलेला आहे ते सुद्धा आपल्याला घालायचं आहे. कांदाने व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, लालसर होतपर्यंत कांद्याला आपण मस्तपैकी शिजवून घेऊया. तर इथे बघा कांद्याचा टेक्स्चर बघा किती सुंदर आलेला आहे. तर आपली डाळ पण आपली आता शिजलेलीच आहे, बघू शकता इथे पाणी पूर्ण सोक झालेलं आहे. तिथे पाणी घालून आपल्याला मस्तपैकी याला घोटून घ्यायचं आहे. आपल्याला पूर्ण बारीक करायचं आहे डाळ, म्हणजे पूर्ण चिकनी पाहिजे आपल्याला. तर इथे टोमॅटो घालून घेते मी, कांदा शिजलेला आहे आपला. टोमॅटो पण थोडं सॉफ्ट होतपर्यंत आपण तेलात परतून घेऊया. आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. मिठाने काय होते, टोमॅटो लवकर सॉफ्ट होते. आणि हळद घालायची आहे, कारण डाळीत आपल्या आपण शिजवतानाच आधी हळद घातलेली आहे, तर मी थोडीच घातली आहे हळद यात. आणि यात लाल चटणीसुद्धा घालायची आहे, कोल्हापुरी तिखट, तर आपल्या आवडीनुसार तुम्ही तिखट करू शकता. तर इथे टोमॅटोसुद्धा आपले सॉफ्ट झालेले आहेत. आपण शिजवलेले जे शेवग्याचे शेंगा आणि दुधी भोपळा आपल्याला यात घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे शिजलेलंच आहे, तर थोडं परतून घ्यायचं आहे 2 मिनटं. आणि त्यानंतर आपल्याला यात आपली शिजलेली आपली तुळीची डाळ टाकायची आहे. तुम्ही मिक्स पण करू शकता डाळी, पण तुळीची, नुसत्या तुळीची डाळीची खूप सुंदर सांबार होते. तर मी फक्त तुळीची डाळ यूज करते सांबारासाठी, कारण सांबार खूप सुंदर होते याच्या. तर व्यवस्थित आपल्याला सगळी डाळ पण मिक्स करून घ्यायचं आहे, कुकरमधलं पण पाणी घालून घ्यायचं आहे आणि सांबार मसालासुद्धा घाला वरनं आणि खूप टेस्ट भारी येते सांबार मसाल्याने. आपल्या आवडीनुसार इथे थिक कन्सिस्टन्सी जेवढी पाहिजे असणार तेवढं आपण यात पाणी घाला आणि सांबार जेवढा आपल्याला पतला हे पाहिजे असणार तेवढं घाला. तर इथे मी चिंच भिजवून ठेवलेली होती 15-20 मिनटं आधी, तर चिंच टाकली, चिंचेचं पाणी. तर आता इथे बघू शकताय फर्मंट झालेलं पीठ आपलं किती मस्त फर्मंट झालेलं आहे. खूप सुंदर असं पीठ आंबून तयार झालेलं आहे. बिना सोडा काही न टाकता व्यवस्थित जाळी तयार होते याची. तर इथे मी आपले इडलीचं पूर्ण भांडं पाणी ठेवले आहे गरम व्हायला त्यात, आणि यात आपल्याला इडल्या लावायच्या आहेत. तर मी आधी एक एक बूंद तेल टाकून व्यवस्थित ग्रीस करून घेते भांड्याला, इडलीच्या पात्राला, आणि व्यवस्थित त्यात आपल्याला बॅटर सोडायचं आहे. आता सगळीकडे चार आहे तर सगळे चारही भांडे आपल्याला बॅटर टाकून व्यवस्थित त्यात घालायचं आहे. आणि पाणी आधीच गरम झालेलं आहे आणि पाणी गरम व्हायलाच पाहिजे, ती ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. तर सगळं पात्र आपले इडलीच्या बॅटरने केलं आहे. तर आपलं जास्तीत जास्त सांगते 10 मिनटाच्या वर कुक करायचं नाही आहे, 10 मिनटामध्ये पुरेसे होते, इडल्या फुगून येतात बाहेर. आणि चेक पण करू शकता तुम्ही व्यवस्थित झालं की नाही. तर मी इथे काढून दाखवते तुम्हाला, इडलीचं पात्र लगेच डिमोल्ट होत आहे आणि घाण काहीच नाही, व्यवस्थित चिटकून बसलेलं नाही आहे किंवा काही नाही, आणि फुगलेली इडली मस्त तयार झालेली आहे आपली. तुम्ही बघू शकताय किती व्यवस्थित. आणि मी तुम्हाला जाळीसुद्धा दाखवते याची किती व्यवस्थित आलेली आहे. बघू शकताय तुम्ही किती व्यवस्थित मस्त शिजलेली आहे आपली इडली आणि मस्त टम्म फुगलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर मी आणि परत तुम्हाला काढून दाखवते. किती पण आता करा चिटकणार नाही, कारण आपलं पीठच एवढं सुंदर झालेलं आहे आणि इडल्या खूप सुंदर होतात याच्या, बघू शकताय तुम्ही. आणि सांबारसुद्धा आपला उकडी मारलेला आहे, तर वरून आपण कोथिंबीर घालूया. आता चटणी दाखवते तुम्हाला, इडली सांबार चटणी जी मिळते आपल्याला दुकानात ती. मिरची तिखट आहे की नाही ते बघून तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या घ्या. इथे कोथिंबीर घातलेली आहे, जिरा घातला आहे 1 चमचा आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. आपल्याला ओलं खोबरं, मी पूर्ण अखंड एक खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा घालायचे आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. मग नंतर पाणी टाकून त्याचा पेस्ट करायचा आहे व्यवस्थित बारीक एकदम फाईन पेस्ट. आणि अर्धा चमचा आपल्याला साखर घालायचा आहे, जास्त पण गोड नको पण थोडी साखर पाहिजेच असते ह्या चटणीत. आणि हिरव्या मिरच्यासुद्धा सगळ्या घालून आपण व्यवस्थित इथे जेवढी तिखट पाहिजे असेल तेवढी हिरवी मिरची टाकली, कोथिंबीर सगळं टाकून आपण व्यवस्थित मस्तपैकी याचा चटणी करून घेतलेली आहे. आता चटणीला तडका देऊया. राई टाकलेली आहे इथे 1 चम्मच, तेल मस्त गरम झाल्यावर आणि राई टाकल्यावर आपल्याला जिरा टाकायचा आहे 1 चम्मच आणि इथे हिंग टाकायची आहे चिमूटभर आणि कढीपत्ते.
तडका झाला आहे आपला रेडी. चटणीवर टाकूया. आपली चटणीसुद्धा तयार आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आणि खूप टेस्टी चटणी झालेली आहे, सांबार झालेला आहे, इडली व्यवस्थित फुगल्या आहेत, टम्म फुगलेल्या आहेत. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मला कमेंट करून, आवडली की नाही किंवा पद्धत आवडली की नाही. खूप सिंपल आणि सोपी पद्धत आहे. चला खाऊया. मुलांना लागलेली आहे भूक, कारण इडली खूप फेवरेट आहे सगळ्यांची आणि इडली शरीरासाठी पण चांगली असते. आणि नक्की बनवा. सिम्पलसी प्रोसेस सांगितली आहे. सकाळी भिजवायचं 5 ते 6 तास आणि संध्याकाळी त्याचं पीठ करायचं, रात्रभर फर्मेंट होऊ द्यायचं आणि मस्तपैकी जाळीदार आपली इडली तयार होते. तर तुम्ही बघू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.